या पक्षात आल्यानंतर जे आता या सहा महिने वर्षामध्ये जे पक्षांतर्गत चालू आहे त्याला आम्ही कंटाळून आज पदाचा राजीनामा दिला आहे. आम्ही पक्षात राहून पुढची दिशा सर्व कार्यकर्त्यांना संपूर्ण आज दहा बारा लोकांना राजीनामे दिलेले आहेत. वरिष्ठांनी आपण तक्रारी केला, त्याची दखल घेतली नाही आणि फक्त वरच्या लोकांना फसवण्याचं हे भोंदू लोक करत आहेत. त्यामुळे शहराच्या राजकारणाची, जिल्ह्याच्या राजकारणाची अवस्था फार बिकट आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सोलापूर शहर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सध्या राजकारण आणि कुरघोडीचं प्रकार सध्या दिस-, दिसून येत आहे. एकंदरीतच या राजकारणाला आणि या कुरघोडीला कंटाळून जिल्ह्याचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. यालाच धरून शहरातील अंतर्गत राजकारणाला कंटाळून शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहेत, जवळपास दहा ते अकरा पदाधिकारी यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे शहर समन्वयक तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी त्यांनी हा राजीनामा का दिलेला आहे. काय सांगाल भाऊ?
मी ज्या वेळेला शिवसेना पक्षामध्ये प्रवास करायच्या अगोदर गेली तीस वर्ष मी पवार साहेब अजितदादाच्या सोबत मी काम केलेलं आहे आणि ज्या वेळेला शिंदे साहेबांची कामाची जी गती आहे ती सर्वसामान्याला मुख्यमंत्री माझा आहे, मी मुख्यमंत्र्याला केव्हाही भेटू शकतो, महिलांचं तसंच आहे. त्या सगळ्या गोष्टीची जाण असणारा शिंदे साहेबांनी सांगितलं, मान्य एकनाथराव शिंदे साहेबांनी, मी काय सोन्याचा चमचा घेऊन जन्मलो नाही, मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. अनेक संकटातून त्यांनी त्यांची भावना ऐकून लोकांच्या मनामध्ये एक मोठ्या प्रमाणावर आपलं चेहरा उभा केला आणि त्या चेहरा आणि त्यांचं काम बघून आम्ही या पक्षात आलो. या पक्षात आल्यानंतर जे आता या सहा महिने वर्षामध्ये जे पक्षांतर्गत चालू आहे त्याला आम्ही कंटाळून आज पदाचा राजीनामा दिला आहे. आम्ही पक्षात राहून पुढची दिशा सर्व कार्यकर्त्यांना संपूर्ण आज दहा बारा लोकांना राजीनामे दिलेले आहेत. या आठवड्यामध्ये परत अर्धा लोक देण्याच्या मानसिकतेत आहे. त्या सगळ्यांना एकत्रित करून बाबा ठीक आहे, आपल्याला वरिष्ठांनी आपण तक्रारी केला, त्याची दखल घेतली नाही आणि फक्त वरच्या लोकांना फसवण्याचं हे भोंदू लोक करत आहेत. त्यामुळे शहराच्या राजकारणाची, जिल्ह्याच्या राजकारणाची अवस्था फार बिकट आहे. तर त्याच्यात दुरुस्त करण्यासाठी आम्ही चार दिवस वाट बघणार आहे. नाही मिळाले की आणखी काय लोक राजीनामा देणार आहेत, त्यांच्या सर्व समवेत बैठक घेऊन पुढील दिशा आपल्याला कुठली ठरवायची ते चार दिवसाच्या नंतर आम्ही जाहीर करणार.
आपल्यासोबत उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले आहेत आणि सावंत परिवाराचे खंदे समर्थक म्हणून देखील ते ओळखले जातात. सरांनी राजीनामा दिला म्हणून आपण देताय का खरंच आपल्यावर अन्याय होतोय म्हणून देताय?
मी एकोणीसशे नव्वदपासून शिवसेनेचं काम करतो. माझ्या कॉलनीमध्ये मनोहर वाघचौरे अखंड शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहे. त्यानंतर पुरुषोत्तम बर्डे, मी जे कॉलनीत असल्यामुळे मैत्री व शिवसेनेत जवळीक असल्यामुळे मी शिवसेनेचं पहिल्यापासून काम करत आलेलो आहे. दोन हजार बाराला पुरुषोत्तम बर्डे व बर्डे यांचे साहेबाचे पुतणे व माझी मिसेस नगरसेवक उभारलं, माझी मिसेस शिवसेनेला निवडून आणले. त्यानंतर दोन हजार सतराला ते अठराला मला शिवसेनेचं शहर प्रमुख म्हणून काम केलं. त्याच दरम्यान माझे सावंत सराचे माझे संबंध झाले व सावंत सराचं काम व त्यांच्या गोष्टी काय म्हणजे करायचे दानशूरपणा वगैरे बघून मी पण त्यांच्याशी झालो. त्यामुळे माझे सावंत सराचे संबंध झाले आणि शिवसेनेचे असल्यामुळे माझे आणि त्यांचे जवळीक वाढलेले आहे. आणि आता जे बघितले ते जेव्हा एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडून मुख्यमंत्री म्हणजे शिवसेना स्थापना केली, एकत्र आले त्यावेळेला, त्यावेळेला इथं सोलापूरमध्ये मेन सावंत सरच होतो. त्यांनीच मला सांगितले बा आपल्या शिवसेना उभा करायचा आहे. तेव्हा प्राध्यापक मंत्री तानाजी सावंत यांच्याकडे सोलापूर जिल्ह्याचा चार्ज होता. त्यांनी मला म्हणले, अरे भाऊ आपल्या माणसाबरोबर आम्ही जे आता आहेत सर्वांना आम्ही एकत्र गोळा केलो. बरेच लोकांना राष्ट्रवादी जाणाऱ्या मार्गावर त्यांना आणून मी इथं जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख असे आम्ही सर्वांचे एकमताने माझ्या हॉटेलवर बैठक करून निवडी झाल्या सर्वांच्या. आणि आता मी स्वतः मागं समोर संघटना वाढत असेल म्हणून आम्ही मागं सरकलं. पण आता आम्हाला बरेच लोक आम्हाला लांब ठेवायला तर ह्यांनीच पुढे पुढे कारभार करायला तर ह्यांनीच सर्व करायला तर प्रत्येक
नाही, काय कश-, कशामुळं तुम्हाला बाजूला ठेवलं जातंय किंवा काय क-, राजकारण चालू आहे आणि कोण करतंय राजकारण?
आता जे बोललेत ना सर्व तेच बाबा, जे आता म्हणजे बाहेर येऊन राजकारण करणारे बाहेरच्या म्हणजे पंढरपूर म्हणून येते तिथं निवडी करायचं हे करायचं, आम्ही जुन्या आम्हाला विश्वासात घ्यायचं नाही, बोलवायचं नाही, काय नाही. त्यांचं काम आहे ना बाबा, जिल्हा प्रमुख आहे जुन्या, मी शहर प्रमुख आहे, माझी मिसेस नगरसेवक आहे, तिने बोलवून घेऊन चर्चा करून सर्व गोष्टीचं व्हायला पाहिजे. असं न होता मनमानी कारभार करायल्यामुळं मला पण थोडा कंटाळा वाटला. मी म्हणलं ह्यांचं होत असेल तर चालू द्या म्हणून ह्या गोष्टीचा कंटाळा मी शिवसेना पदाचा राजीनामा दिलाय. शिवसेनेक बाळासाहेब ठाकरेचा विचाराचा, आनंद दिघेचा आणि आपले एकनाथ शिंदे बरोबर मी काम कायमस्वरूपी राहणार.
ठीक आहे, आपल्यासोबत आरोग्य विभागाचे प्रमुख आहेत. काय सांगाल, तुम्ही का राजीनामा देताय पदाचा?
आम्ही श्री दिलीप माजी उपमहापौर व या शहराचे नेते म्हणून जे परिचित आहेत ते दिलीप कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी दिलीपराव कोल्हे हे आपणा शहराला किंवा जिल्ह्याला एक परिचित असलेले एक नेतृत्व आहे, एक विचार आहे आणि एक संघटनेमध्ये काम करणारा एक व्यक्ती संघटनेबाबतीत काम करत असताना संघटना कशी बांधली गेली पाहिजे त्या अनुषंगाने अनेक वेळा त्यांनी आपले विचार व्यक्त केले, परंतु त्या विचाराचा ताळी मात्र परिणाम शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यावर झालेला नाही. या पद्धतीने श्री तसेच संपर्क प्रमुख श्री प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांनी देखील एक विचार देण्याचा प्रयत्न, एक संघटनेला काम करण्याचा प्रयत्न, संघटनेला दिशा देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. परंतु काही तिराईत व्यक्ती आता आपल्याला सर्वांना पत्रकार परिषद तिराई तिराईत व्यक्तीचं नाव म्हणजे आता सगळ्यांना आपल्याला परिचितच झालेलं आहे.
कोण कोण तिरायत व्यक्ती, कोण तुम्ही नाव सांगितलं असेल पक्षाला,
असं नाव म्हणजे पंढरपूरचे श्री महेश जी नाना साठे म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ते सोलापूरचे लोकसभा संपर्क प्रमुख म्हणून काम करतात. लोकसभा संपर्क प्रमुख असताना देखील त्यांनी अनेक निवडी, अनेक समाज, अनेक कार्यकर्त्यांमध्ये दुफळी पाडण्याचं काम केलेलं आहे. अडीच तीन वर्षापूर्वी एक विचाराने आम्ही इथे शिवसेनेमध्ये आलो होतो की तीस वर्षाची मी देखील काँग्रेसमध्ये काम करत होतो, पण भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही इकडे आलो, पण कुठल्याही पद्धतीचं काम या संघटनेमध्ये होत असताना दिसत नाही. आणि या कार्य या सगळ्या गोष्टीला कंटाळून आम्ही भाऊच्या नेतृत्वाखाली आज हा पदाधिकारी पदाचा राजीनामा देत आहोत.
आपल्यासोबत ग्रामीण भागातले युवक देखील आहेत, ते सुद्धा राजीनामा देत आहेत. काय सांगाल तुम्ही?
आमचं म्हणणं एवढंच आहे, जे शिंदे साहेबांचं काम बघून आम्ही पूर्ण अक्कलकोट तालुका उबाठा गटातून पूर्ण सगळे पदाधिकारी शिवाजीराव सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केलेला होता केला होता आणि त्यांनी आम्हाला न्याय दिले होते. आणि ज्या लोकांनी आमचे जिल्हा प्रमुख आहेत एक मिटिंगही घेतली नाही आणि पक्षवाढीचं काहीही एकदाही केले नाही. ज्या वेळेस त्यांनी अक्कलकोटला वगैरे ग्रामीण भागात दिसतात, ज्या वेळेस आपले पक्षाचे मंत्री महोदय वगैरे येतात त्यावेळेसच त्यांच्या गाडी दिसतात, नंतरच्या मिटिंगला वगैरे येत नाही. वारंवार आम्ही
कोण कोण आहे तसं, कोण दिसत नाही, कुणावर तुम्ही आरोप करताय? जरा खुल्यापणाने बोललं तर कळेल सगळ्याला.
खुल्लप्रमाणे बोलायचं म्हणजे आता आम्ही आता काय घडलं मागच्या वेळेस तुम्हाला प्रवेशाच्या वेळेस अक्कलकोटला प्रवेश होता म्हेत्रे साहेबांचा, त्यावेळी आम्हाला डावललं गेलं आणि आमचे फासेच दिले नाही तर ते महेश साठे स्वतःहून आमच्या कार्यकर्त्यांचे फासेच काढले आणि आम्हाला काय आमचे नेते बोलवलेत म्हणून आम्ही आठ दिवस सतत सगळ्यांना लोकांना बोलवणे, गर्दी जमा करणे आणि कार्यकर्त्यांना बोलवणे आणि शिवसैनिकांना एकालाही विश्वास नाही. आता बॅनरवरती जो प्रोटोकॉल तालुका प्रमुखचा असतो, जिल्हा प्रमुखांचा असतो, जे आहे ते न वापरता फक्त साहेबांचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो मोठं करून त्यांनी वैयक्तिक करून ते सगळं केलेलं आहे. आणि ज्या वेळेस नियोजन समितीवर सदस्य होते हे लोक स्वतःच्या ग्रामपंचायतला लक्ष्मी टाकळे ग्रामपंचायतला पूर्ण निधी नेलेला आहे. तुम्ही जिल्हा नियोजन मधून पूर्ण डिटेल्स काढून न्या आणि कुठल्याही व्यक्ती फक्त एक एकमेव व्यक्ती आहे शिवाजीराव सावंत साहेब, ते अक्कलकोटला दीड कोटी रुपये निधी दिलेले आहे ते सगळ्या गावांना. आणि आम्हाला विचारायला गेलं, आम्ही त्यांना काय सांगायला गेलं तर तिथं राजकारण करतात ते.
सरळ म्हणजे एकाला वगळायचं, एकाला सोडायचं आणि आम्हाला आमचे नेते शिवाजीराव सावंत सरांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. म्हणून आम्ही आम्हा आम्हाला न्याय देत नाही आणि आम्हाला निरोपही देत नाही की बाबा मंत्री महोदय येतात, आमचे शिवसेनेचे लोक सगळे तालुक्यातले पदाधिकारी त्यांचा सत्कार करावा म्हणून आम्ही गेलो तरी त्यांनीही हे देत नाही, निरोप देत नाही. येऊनही त्यांनीच दर्शन करून त्यांनीच घेऊन जातात आणि जणू काय त्यांनी रेल्वेमध्ये त्यांचे दुसरे बाहेर रोड जाईपर्यंत त्यांनीच स्वतः मागे असतात आणि शिवसैनिकांना न्याय भेटेना म्हणून आम्ही ह्या पदाचा, तालुका उपप्रमुख पदाचा राजीनामा देत आहे. आणि आम्ही शिवसैनिक म्हणून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्य नेते म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार आहे. बाळासाहेब भवनला सहित मोरे साहेबांना आम्ही गेल्या वेळेस तक्रार सांगितलेला आहे, त्यांनी न्याय दिलेला नाही आम्हाला, म्हणून हे आम्ही हे पाऊल उचलत आहे.
एकंदरीतच आपल्या पक्षामधून आपल्याला न्याय मिळत नाही असे खंत व्यक्त करत कुरघोडीचं राजकारण सांगत शिवसेनेच्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी आज राजीनामा दिलेला आहे. परंतु मी हा हा जो राजीनामा आहे तो फक्त पदाचा राजीनामा आहे, परंतु सदस्य पदाचा राजीनामा दिलेला नाही. आम्ही शिवसैनिक म्हणून आजही काम करत आहोत असं मत हे त्यांनी यावेळी व्यक्त केलेलं आहे. येणाऱ्या काळात हे राजकारण कुठंपर्यंत जातं, दस्तूर खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याची दखल घेतात का आणि जे राजकारण करताय त्यांना धडा शिकवणार का, हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, Solapur.